हेल्पलाईन या चॅनलचा संवाददाता तुमच्याशी बोलत आहे. आणि आजची ज्या विषय आहे की आता हेक्टरी एकतीस हजार रुपये भेटणार आहेत, पण तो कुणाला भेटणार आहे आणि कसा भेटणार आहे हे सुद्धा तुम्हाला सर्वांचा जो काही समावेश आहे तो आता सर्व कोणत्या पिकांचा समावेश आहे आणि कोणत्या पिकाला किती तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार आहे हे सुद्धा तुम्हाला आता संपूर्ण माहिती इथे भेटेल. तर खरीप हंगाम निव योजनेत भाग घेणारी जी पिके आहेत त्याच्यामध्ये पहिलं जो आहे तो आहे भात, तसंच खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मक्का, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस व कांदा आणि अधिसूचित पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांचा भाग घेता येईल. तर याच्याविषयी महत्त्वाच्या बाबीसुद्धा समोर आलेल्या आहेत. तर त्याविषयी महत्त्वाच्या बाबी काय आहेत याच्यावर थोडं लक्ष घालूता, ध्यानपूर्वक ऐका की योजनेत सहभागासाठी अंतिम मुदत दिनांक एकवीस जुलै आहे. तर आता दोन हजार पंचवीसचा जो विमा भरण्याची जी तारीख आहे ती योजनेत सहभागासाठी अंतिम मुदत एकतीस जुलैपर्यंत दिलेली आहे. ज्यांनी कोणी पीक विमा दोन हजार पंचवीस याचा भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन जे आपल्या जवळचे सी एस सी सेंटर असेल तिथे जाऊन किंवा सेतू सेंटर असेल तिथे जाऊन भरू शकता. या योजनेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्याचे ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, ई पीक पाहणी बंधनकारक आहे. तर जर तुम्हाला कोणाला जर या याच्यामध्ये जर भाग घ्यायचा असला, जर तुम्हाला पीक जर तुम्हाला पीक कर्ज जर भरायचं असेल म्हणजे पीक विमा जर भरायचा असेल तर ज्याच्यामुळं की आपले जे सर्व शेतीमधील पीक आहे ते एकदम चांगल्या प्रकारे त्याची आपल्याला रोख रक्कम जेव्हा ते पाण्यामुळे खराब होतील, जे की आर्थिक नुकसान तुम्हाला त्याचं जे काही मानधन आहे तो भेटणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा लाभ उठवण्यासाठी आता ई पीक पाहणी बंधनकारक असणार आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी जर केलेली नसेल तर तुम्हाला याचा फायदा भेटू शकणार नाही. तर ई पीक पाहणी आता सुरुवातसुद्धा झालेली आहे. ज्यांनी खरीप हंगामातील पीक विमा भरलेला आहे त्यांनी लवकरात लवकर जाऊन आपल्या ॲपद्वारे किंवा आपल्या जवळच्या सेंटरला जाऊन सी एस सी सेंटरला जाऊन ई पीक पाहणी करून घेऊ शकता. तर अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके हे सर्व शेतकरी या योजनेत भाग घेऊ शकतात.
कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग इच्छित आहे. ज्या शेतकऱ्यावर कर्ज आहे आणि जो शेतकरी बिगर कर्जदार आहे, ज्याच्यावर कोणत्याही प्रकारचे कर्ज नाही आहे किंवा बँकेचे कर्ज आहे, ते सुद्धा पीक विमा भरू शकतात आणि ते सुद्धा जो आहे तो आपल्या शेतीचा पीक विमा भरून सर्व जे आपल्या शेतीचं काय जे पावसामुळे नुकसान होईल त्याचे सुद्धा आता ई पीक पाहणी करून त्याचासुद्धा पीक कंपनीला जो आहे तो त्याचा अहवाल देऊ शकतात. ई पीक पाहणी आणि विमा घेतलेले पीक यात तफावत आढळल्यास विमा अर्ज रद्द होईल आणि भरलेला विमा हप्ता जप्त केला जाईल. तर हे बघा, तुम्हाला जे स्क्रीनवर दिसत आहे याच्यामध्ये एक खूप मोठी आता बदलसुद्धा करण्यात आलेला आहे की ई पीक पाहणी आणि विमा घेतलेले पीक यात तफावत आढळल्यास विमा अर्ज रद्द होईल आणि भरलेला विमा हप्ता जप्त केला जाईल. तर याच्यामध्ये असं आहे की जर तुम्ही आता जर विमा भरलेला आहे आणि विमा भरल्यानंतर जर त्याच्यामध्ये विमा पीक पाहणी जेव्हा तुम्ही करता त्याच्या जर जे पीक तुम्हाला दिसले नाही तर त्या फोटोमध्ये जर ते पीक दिसले नाही तर तुमचा जो पीक विमाचा जो अर्ज आहे तो रद्द करण्यात येईल आणि तुम्ही जे पीक विमा भरताना जे तुम्ही मानधन दिले होते, जे पैसे भरले होते ते सुद्धा तुमच्याकडून जप्त केला जाईल आणि तुम्हाला कुठलाही लाभसुद्धा भेटणार नाही. तर विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी सी एस सी विभागास रुपये चाळीस मानधन देऊन शासनाने निर्धारित करून दिलेले आहेत. ते संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागास दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्याचा विमा हप्ता व्यतिरिक्त इतर शुल्क सी एस सी चालक यांना द्यायचा नाही. तर जर तुम्ही दोन हजार पंचवीसचा जर कुठं विमा भरलेला असेल आणि जर तुमच्याकडून जर जास्त चार्जेस घेत असेल तर तुम्ही जवळच्या जे की सी एस सी सेंटरवाले जर तुमच्याकडून जास्त पैसे घेत असेल तर तुमच्या विभागाच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही त्यांची तक्रार करू शकता, कारण की ते रुपये चाळीस याच्यापेक्षा जास्त पैसे घेऊ शकत नाहीत. जर त्यांनी पैसे जर जास्त घेतले तर त्यांना त्याचा मोबदला द्यावा लागणार आहे शेतकऱ्यांना. हे खूप मोठी अपडेट आता नवीन अपडेटमध्ये आलेले आहे आणि सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ज्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांनी ई पीक करून घ्यायचे. लवकरात लवकर तुम्हाला त्याची नुकसान भरपाईसुद्धा आता भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाला कंपनीला ज्यांनी अपील केलेली आहे की आणि आपली ई पॅक ई पीक पाहणी संपूर्ण योग्य रीतीने केलेली आहे त्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी एकतीस हजार रुपये त्यांना भेटणार आहेत. आणि जे आपली खरडणीसुद्धा ज्याला की आपण म्हणतो की जे दुष्काळी आहे, ओला दुष्काळाने सुद्धा आता खूप शेतकऱ्याचं जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा आता तुम्हाला सर्व जे पैसे आहेत ते आता तुम्हाला भेटणार आहेत. तर आता एखाद्या अर्जदाराने जर बोगस किंवा फसवणूक करून विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना पुढील किमान पाच वर्ष काळ्या यादीत टाकून शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ही खूप मोठी अपडेट आहे. आता कोणासाठी आहे की ज्यांनी कोणी अर्जदाराने ज्याच्या नावावर शेती नसून सुद्धा शेती दाखवून जर कोणी फसवणूक किंवा योजनेचा चुकीच्या पद्धतीने जर कोणी लाभ उठवायचं बघत असेल तर त्यांना हात जोडून विनंती आहे, असं करू नका, कारण की तुम्हाला पुढचे पाच वर्ष काळ्या यादीत टाकून तुम्हाला शासनाच्या कोणत्याच योजनेचा मग लाभ उठवता येणार नाही. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आता कोणत्याही चुका करू नका आणि जे ई पीक पाहणी आहे ती योग्य रीतीने करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये जो डी बी टी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण रक्कम मिळून जाईल. तर आता समोरचा मजकूर बघूता, तर मंजूर नुकसान भरपाई अर्जदार यांचे आधार संलग्न बँक खात्यात थेट केंद्र शासन पोर्टल वरून जमा करण्यात येणार आहेत. तर तुम्हाला आता हे बघा, जर तुम्ही सर्व ई पा ई पीक पाहणी केलेली आहे आणि तुम्हाला सर्व जो आहे तो संपूर्ण ओके सर्व झालेला आहे तुमचं, तर तुम्हाला पैसे कसे येणार आहेत? तर मंजूर नुकसान भरपाई अर्जदार म्हणजेच ज्यांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे, ज्याचं पिकाने तुम्ही कंपनीला क्लेम केलेला आहे की आमची जी पीक आहे ते नासाडी झालेली आहे, त्याचे तुम्ही ई पीक पाह ई पीक पाहणीसुद्धा केलेली आहे, तर तुम्हाला त्याचं नुकसान भरपाईचं संलग्न बँक खात्यात म्हणजेच डी बी टी केलेल्या खात्यातच तुम्हाला त्याची रक्कम जी आहे ती थेट तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर सर्व पिकांसाठी जोखीम मस्तर सत्तर टक्के आहे. तर हे बघा, सर्वांना सत्तर टक्के पीक विमा जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला पाहावयाला मिळणार आहे की ज्यांनी कोणी पीक विमा भरलेला आहे आणि तो कंपनीला सांगितलं, क्लेम केलेला आहे, कंपनीला पीक विमा कंपनीला फोन लावून सांगितलेला आहे की आमची जो जो पीक आहे ज्याचा आम्ही विमा भरलेला होता तो आता खराब झालेला आहे आणि त्याचे तुम्ही ई पीक पाहणी ई पीक ॲपवर सुद्धा केलेली आहे. तर तुम्हाला आता काय होणार आहे की सत्तर टक्के पीक विमा तुमच्या खात्यात येणार आहे. तर सत्तर टक्के म्हणलं तर तुम्हाला एकतीस हजार रुपये हेक्टरी जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर उमरडा उत्पादक म्हणजेच अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उमरडा उत्पादन हे मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादनाचे पाच वर्षाचे सरासरी उत्पादन गुण गुणिले त्या पिकाचा जोखीम मस्तर घेऊन निश्चित केले जाईल. तर हे बघा, आता जर तुम्ही याची विमा कंपनीला जर क्लेम केलं आणि विमा कंपनीला क्लेम केल्यानंतर तुमची किती टक्के जी शेताची नासाडी झालेली आहे, ती पिकाची नासाडी झालेली आहे, तर त्याच्यामधून काय निष्कर्ष निघन, काय निश्चित केले जाईल. तर हे बघा, आता काय काय होणार आहे की तुमचे पाच वर्षाचे जे सरासरी उत्पादन आहे, म्हणजे तुम्हाला जे पाच वर्षामध्ये, आता एक उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला की आता तुम्हाला पाच वर्षामध्ये जर एका लाखाचे उत्पादन झाले तर त्याच्यामागे पाच लाखाचे जर तुम्हाला उत्पादन झाले ना, आता सहाव्या वर्षी जर तुमचे पीक जे आहे ते नासाडी झालेले आहे आणि तुम्ही त्या पिकाचा पीक विमासुद्धा भरलेला आहे, तर पाच वर्षाचं जर काढलं तर तुम्हाला सरासरी चाळीस ते सत्तर हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला आता पीक विमा नुकसान भरपाई भेटणार आहे. तर याच्यासाठी मी तुम्हाला अजून एकदा सांगतोय की पुन्हा पुन्हा की तुम्हाला याच्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी करणं खूप आवश्यक आहे. तुम्ही पीक विमा भरलेला क्लेम करणं, तुम्ही ई पीक पाहणी ज्या शेती नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा फोटो काढून घेणे आणि तो ई पीक पाहणी ॲपवर टाकणे, तुम्हाला शंभर टक्के पीक विमा तुमच्या खात्यामध्ये आलेला दिसेल. तर विमा संरक्षणाच्या बाबी पुढील प्रमाणे आहेत. तर जो बाबी आहेत तर कोणकोणत्या आहेत बघा. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतचा कालावधीत विविध नैसर्गिक घटक, कीड व रोगाचा प्रादुर्भाव इत्यादी कारणामुळे पीक कापणी प्रयोगद्वारे येणारे सरासरी उत्पादन हे महसूल मंडळ साठीच्या उमरडा उत्पादनापेक्षा कमी असल्यास या महसूल मंडळमधील त्या पिकाचा विमा घेतलेल्या सर्व शेतकऱ्याचा समप्रमाणात नुकसान भरपाई मिळणार आहे. तर आता याचा जो अहवाल आहे तो तुम्हाला संपूर्ण ध्यानपूर्वक ऐका, मी तुम्हाला समजवून सांगतोय. तर बघा, पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत कोणकोणत्याही बी नैसर्गिक घटनामुळं म्हणजेच की आता त्याला रोगाचा प्रादुर्भाव तुमच्या पिकाला खूप झालेला आहे, त्याच्यामुळं तुमचं सर्व पीक जो आहे तो नासाडी झालेला आहे. तसंच काही कीड लागलेली आहे, आळी लागलेली आहे आणि तो सुद्धा सर्व जो आहे तुमचं पीक नासाडी झालेले आहे. तसंच नैसर्गिक घटक म्हणलं जर पावसामुळे खूप तुमच्या रानामध्ये पाणी साचलेलं आहे आणि तुमचं सर्व पीक पाण्यामध्ये गेलेले आहे किंवा अर्ध गेलेले आहे, किंवा इतर जर पीक कापणीच्या अगोदर जर असं जर काही तुमच्या शेतामध्ये जर झालं तर तुम्हाला शंभर टक्के आता पीक विमा तुमच्या खात्यात आलेला दिसेल. तर पीक विमा घेण्यासाठी ई पीक पाहणी करणे खूप आवश्यक सुद्धा असते, हे सुद्धा ध्यानपूर्वक ऐका. तर आता ही अपडेट जी आहे ती सरकारद्वारे आलेली आहे. जे पीक विमा कंपनी आहेत त्यांनी सर्व स्वतःहून सांगितले आहे.
शेतामध्ये जर खराबी झाली असेल, तुम्ही जर खरीप हंगामाचा जर तुम्ही जर भरला असेल तर तुम्ही लवकरात लवकर आता त्याचा मोबदला म्हणून तुम्हाला भेटू सुद्धा शकतो. आणि तुमचं काही जर प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंटद्वारे सुद्धा सांगू शकता. तर कमेंट चालू आहे, तुम्ही कमेंट करा आणि तुमचा जो काही प्रश्न आहे ते सर्व तुम्ही आम्हाला विचारू शकता. तर चला लवकरात लवकर सर्वांनी प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात करायची आहे.
सर्वांनी प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात करायची आहे. सर्वांनी प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात करायची आहे.
तर हे बघा, आता योजना राबवणारी विमा कंपनी कोणती आहे आणि संबंधित जिल्हे कोणते आहेत हे आता सर्वांना ध्यानपूर्वक ऐका की विमा जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात आता मंजूर होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये ई पीक पाहणी तुला तुमच्या शेताचे जर नुकसान झाले असेल तर तुम्हाला करायची आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जिल्हे दिसत आहे. तुम्हाला एक एक जिल्हा मी एक एक सविस्तर सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका. तर कंपनीचे नाव आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि याच्यामध्ये अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, वाशिम, बुलढाणा, जा सांगली, नंदुरबार, परभणी, वर्धा, नागपूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, जालना, गोंदिया, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली हे सर्व जिल्हे आता पीक विम्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी याच्याकडे क्लेम करू शकता आणि ई पीक पाहणी करून तुमचं जे काही नुकसान झालेले आहे त्यांचे तुम्ही पीक विमा तुम्हाला एकतीस हजार रुपये हेक्टरी किंवा तीस हजार रुपये हेक्टरी तुम्हाला भेटू शकते. तुमच्या ज्या शेतीचं नुकसान झालेलं आहे तिथे तुम्ही जाऊन फोटो काढायचा आहे आणि फोटो काढल्यानंतर तुम्ही जो हा जो की तुमचा जो काही प्रॉब्लेम झालेला आहे त्याचे तिथं ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांचे ज्यांनी पीक विमा भरलेला आहे तिथे तुम्ही ई पीक पाहणी करून ते ई पीक ॲपवर फोटो टाकायचा आहे. तुमची पाहणी केली जाईल आणि तुम्हाला लवकरात लवकर तीस हजार रुपये हेक्टर जो विमा आहे तो तुमच्या खात्यामध्ये भेटणार आहे. अजून एकदा जिल्हे सांगतोय, अहमदनगर जिल्हा याच्यामध्ये सामील आहे, नाशिक जिल्हा सुद्धा याच्यामध्ये सामील आहे, चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा भेटणार आहेत, सोलापूर जिल्ह्याला सुद्धा भेटणार आहेत, तसं जळगाव जिल्ह्याला सुद्धा आता भेटणार आहेत. सातारा जिल्ह्यासुद्धा पात्र झालेला आहे. वाशिम जिल्हासुद्धा यांनासुद्धा पीक विमा भेटणार आहे. बुलढाणा यांनासुद्धा पीक विमा भेटणार आहे. सांगली यांनासुद्धा पीक विमा भरणार पीक विमा भेटणार आहे. नंदुरबार यांनासुद्धा पीक विमा भेटणार आहे. परभणी यांनासुद्धा पीक विमा भेटणार आहे. सर्व जिल्ह्यांची नावं घेतोय मी. तर वर्धा यांनासुद्धा पीक विमा भेटणार आहे. नागपूर यांनासुद्धा पीक विमा भेटणार आहे. नांदेड भागाला सुद्धा भेटणार आहे. ठाणे भागाला सुद्धा भेटणार आहे. रत्नागिरी भागाला सुद्धा भेटणार आहे. सिंधुदुर्ग भागाला सुद्धा भेटणार आहे. हिंगोली शेतकऱ्यांना सुद्धा भेटणार आहे. अकोला शेतकऱ्यांना सुद्धा भेटणार आहे. धुळे जिल्ह्याला सुद्धा भेटणार आहे. पुणे जिल्ह्याला सुद्धा भेटणार आहे. जालना जिल्ह्याला सुद्धा भेटणार आहे. छत्रपती संभाजीनगर यांना सुद्धा भेटणार आहे. भंडारा यांना सुद्धा भेटणार आहे. पालघर यांना सुद्धा भेटणार आहे. रायगड यांना सुद्धा भेटणार आहे. यवतमाळ यांना सुद्धा भेटणार आहे. अमरावती यांना सुद्धा भेटणार आहे. गडचिरोली यांना सुद्धा भेटणार आहे. तर I I C I Lombard General Insurance Company याच्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यांना भेटणार आहे. तर आता पीकनिहाय विमा संरक्षण रक्कम आणि शेतकरीसाठीचा विमा हप्ता रुपये हेक्टरी. तर आता तुम्हाला हेक्टरी पीक विमा किती भेटणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, हे सर्वात मोठी बातमी आहे. तुम्हाला किती तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला या वर्षीचा पीक विमा भेटणार आहे हे सर्व तुम्ही आता ध्यानपूर्वक ऐका. कोणत्या पिकासाठी तुम्हाला किती आता मोबदला भेटणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगतोय. तर बघा, पिकामध्ये पहिलं आहे भात. तर भातामध्ये एकोणपन्नास ते एकसष्ट हजार रुपये संरक्षित विमा तुम्हाला भेटणार आहे. आणि शेतकऱ्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एकशे बावीस ते एकशे बावीस रुपये ते बाराशे वीस रुपये तुम्हाला द्यावा लागणार आहे. तसं जर तुम्हाला पाहिलं तर नाचणी पिकामध्ये पंधरा हजार ते चाळीस हजारापर्यंत भेटू शकतात. त्याच्यामध्ये सदतीस पॉईंट पन्नास ते शंभर रुपये तुम्हाला भेटू भेटू शकतात. तर हे बघा, उडीदमध्ये तुम्हाला उडीदमध्ये तुम्हाला बावीस हजार ते सव्वीस हजारपर्यंत तुमची जी सुरक्षित रक्कम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाचशे रुपये हेक्टरी तुम्हाला भेटू भेटू शकतात. तसेच ज्वारीमध्ये पंचवीस हजार ते तेहतीस हजार रुपये. तसेच तुम्हाला बा ज्वारीमध्ये जर बघितलं तर तुम्हाला पंचवीस हजार ते तेहतीस हजारापर्यंत हेक्टरी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये आलेले दिसतात. तसं जर तुम्हाला बाजरीमध्ये पाहिलं तर सव्वीस हजार ते बत्तीस हजारापर्यंत तुमच्या खात्यामध्ये आलेले दिसतात. भुईमुग पिकामध्ये जर बघितलं तर अडतीस हजार ते अठ्ठावीस अडतीस हजार ते पंचेचाळीस हजारापर्यंत तुमच्या खात्यामध्ये आलेले दिसतात. सोयाबीनचं जर पाहिलं जर तीस हजार ते अठ्ठावन्न हजारच्या मधामध्ये तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला आलेले दिसतात. कारले जर म्हणलं तर वीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आलेले दिसतात. मुगाचं जर तुम्ही पीक विमा केलेला असेल तर बावीस हजार ते अठ्ठावीस हजार तुमच्या खात्यामध्ये मिळतात. कापूस जर पाहिलं तर पस्तीस हजार ते साठ हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळतात. मका जर पाहिलं तर छत्तीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला मिळतात. कांदा जर पाहिलं तर अडतीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला भेटतात. तीळ जर पाहिलं तर सत्तावीस हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला भेटतात. तूर जर पाहिली तर तुम्हाला सदतीस हजार ते सत्तेचाळीस हजारपर्यंत तुम्हाला भेटू शकतात. आता विमा नुकसान भरपाई कशी निश्चित केली जाणार आहे हे सुद्धा तुम्ही एकदा ध्यानपूर्वक ऐका. जी अपडेट आहे ती तुम्हाला दररोज मी देत राहतो, पण आता सध्याची जी अपडेट आहे शेतकऱ्यासाठी विमा नुकसान भरपाई कशी निश्चित केली जाणार आहे, तर खरीप दोन हजार पंचवीसच्या हंगामात उत्पादन आधारित नुकसान भरपाई निश्चित करताना महसूल मंडळ तालुक्यातील पीक कापणी प्रयोग प्रयोगाद्वारे आलेले सरासरी उत्पादन ते उमराडा उत्पन्नापेक्षा कमी आल्यास खालील सूत्रानुसार नुकसान भरपाईची रक्कम वाढवली जाते. सरासरी उत्पन्न काढताना कापूस, सोयाबीन, भात या निवडक पिकाच्या बाबतीत रिमोट रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाद्वारे प्राप्त उत्पादनास पंचवीस टक्के किंवा पीक कापणीद्वारे प्राप्त उत्पादनास पन्नास टक्के भारांकन देऊन पिकाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाते आहे. उर्वरित पिकाच्या बाबतीत पीक कापणीद्वारे प्राप्त उत्पादन गृहीत धरले जाणार नाही. उंबरडा उत्पादन प्रत्यक्ष आलेले सरासरी उत्पादन नुकसान भरपाई जे आहे ते संपूर्ण तुमच्या तुमची जी भरपाई आहे ते तुम्हाला संपूर्ण तुम्हाला खाली दिसणार आहे. आता बघा, विमा योजनेत सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करावे, तर विमा कंपनीमध्ये जर तुम्हाला आता तुम्ही जर काढलेला आहे विमा तर त्याची तुम्हाला काय काय करून त्याची योजनेचा लाभ उठवायचा आहे हे बघा. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्याने विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान सात दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणे बाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. बिगर कर्जदार शेतकऱ्याला आपला ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, सातबाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचे स्वय घोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँक विमा अर्ज देऊन व हप्ता भरून सहभाग घ्यावा. याशिवाय common service centre C S C आपले सरकारच्या मदतीने आपण विमा योजनेचा सहभाग घेऊ शकता किंवा W W dot P M पीक विमा by dot G O V in या पोर्टलवर सहाय्यक घेऊ शकता. भाग घेतलेल्या शेतकऱ्याने नंतर ई पीक पाहणी नोंद पूर्ण करावी. तर सर्व कामे जेव्हा तुम्ही तुमच्या सी एस सी सेंटरवर जाऊन जेव्हा तुम्ही पीक विमा भरसाल, जर तुमचं पीक नुकसान झालं असेल तर ई पीक पाहणी करणे खूप गरजेचं आहे. योजनेच्या अधिक माहितीसाठी कुठे संपर्क करायचा हे सुद्धा तुम्हाला सांगायचे. जर तुम्हाला पीक विमाविषयी जर काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तर पीक विमा योजनेच्या अधिक माहितीसाठी किंवा नुकसान भरपाई माहितीसाठी केंद्र शासनाचे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन चौदाशे चारशे सत्तेचाळीसवर संपर्क करा. संबंधित विमा कंपनी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा. तर तुम्ही तुमची जर काही पीक विम्यासंबंधित काही जर तक्रार असेल तर तुम्ही चौदा चौवेचाळीस सात या या नंबरवर संपर्क करा आणि तुमची काय जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला सॉल्व करायचा आहे, जे काही तुमची मदत केली जाईल संपूर्ण. विनयकुमार शांता जयसिंगराव आवटे, कृषी संचालक, कृषी प्रक्रिया नियोजक, मराठवाडा महाराष्ट्र कृषी आयुक्तालय, पुणे वन. तर ही होती आजची संपूर्ण विमा कंपनी दोन हजार पंचवीस तुम्हाला किती भेटणार आहे, काय भेटणार आहे, हे संपूर्ण कोणते जिल्हे आहेत, हे संपूर्ण तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये मी माहिती दिलेली आहे. तर या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे सरकारचे नवीन अपडेट आहेत, तुम्हाला पीक विमा कधी भरणार आहे, लाडक्या बहिणीचा हप्ता कधी पडणार आहे, तुम्हाला जो पी एम किसानचा हप्ता कधी पडणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला आता या चॅनलवर भेटणार आहेत. त्याच्यामुळे जे लाईव्ह आलेले आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि सर्वांनी जे काही तुमचे प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही विचारू शकता, जेणेकरून तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो आम्हाला सोडवण्यास सोपा जाईल. तर चला लाईव्हमध्ये जण आलेले आहेत.
सर्वांनी प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात करायची आहे. सर्वांनी प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात करायची आहे.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं लाईव्हमध्ये. जर तुमच्याविषयी जर काही प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ आता तुम्हाला चॅनलवर दिसेल, त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करू शकता. जो काही तुम्हाला कोणत्याही गोष्टीसंबंधित जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. तर आजच्या लाईव्हवर एवढंच होतं. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बळीराजा हेल्पलाईन चॅनल तुम्हाला सर्व जो प्रॉब्लेम आहे तो तुमचा लाईव्ह सोडवण्याचा प्रयत्न करेल. तर सर्वांनी सर्वांनी जो आहे सर्वांनी मी सांगतोय की तुम्हाला सर्वांनी आपला जो मोलाचा प्रतिसाद मला दिला त्याच्यासाठी धन्यवाद. सर्वांचे आभार आहे. आजचा लाईव्हमध्ये भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान, जय महाराष्ट्र.